म्हैशाळ गर्भपात तपासामध्ये आज एक गोळी आणि एक इंजेक्शन सापडले आहे, परंतु अनेक प्रश्न प्रलंबित असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. म्हैशाळ गर्भपात प्रकरणात डॉक्टर रमेश देवगीकर आणि औषध पुरवठा करणारा सुनील खेडकरला अटक केल्यानंतर न्यायालयाने या दोघांची 5 दिवस पोलीस कोठडीत रवानगी आज केली आहे. यापूर्वी अटक केलेला मुख्य आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याच्याकडून पोलिसांनी आज अनवॉन्टेड फिट ही गोळी आणि IP लेबर्जिन इंजेक्शन जप्त केले आहे. मात्र आरोपी अटक होऊन 24 तासाच्या वर झाले, मात्र तपासामध्ये फक्त कालपासून एक इंजेक्शन आणि गोळी सापडल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. माधवनगर येथील रत्ना डिस्ट्रीब्युटर्सने औषध पुरवठा करणारा सुनील खेडकरला अटक केली, मात्र मूळ मालकाचे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच या सर्व ऑपरेशन प्रक्रियेमध्ये भूलतज्ज्ञ डॉक्टरांचा समावेश होता, मात्र आजपर्यंत एकही भूलतज्ज्ञ डॉक्टर पोलिसांना सापडला नाही. तसेच या हॉस्पिटलमध्ये अनेक महत्त्वाचे रजिस्टर सापडले आहेत, मात्र रजिस्टरमध्ये नोंद एकही डॉक्टर अद्याप सापडला नाही. गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी हॉस्पिटल परिसरात छापा मारून जेसीबीच्या साहाय्याने 19 अर्भकाच्या पिशव्या जप्त केल्या, मात्र मुख्य आरोपी हाती आल्यानंतर अद्याप एकही अर्भक पिशवी पोलिसांना सापडली नाही. या प्रकरणाची व्याप्ती पाहता गेली कित्येक वर्ष हा गोरखधंदा सुरू होता. पोलिसांनी 2009 ते 2017 पर्यंतचे रजिस्टर तपासणी केली, मात्र कागवाड आणि विजापूर येथील डॉक्टरांच्या नंतर अद्याप एकाही डॉक्टरला पोलिसांनी अटक केली नाही. या तपासात नेमके किती पोलीस पथक आणि पोलीस कर्मचारी काम करत आहेत माहीत नाही. 7 आरोपींना आतापर्यंत अटक करून 24 तासांच्या वर कालावधी झाला, मात्र एक इंजेक्शन आणि एक गोळी याच्याशिवाय पोलिसांच्या हाती अद्याप काहीच लागले नसल्याने दिसत आहे. आज MTP ॲक्टनुसार 201, 313, 318, 419, 420, 467 तसेच 468 कलमनुसार गुन्हे दाखल केले आहेत. डॉक्टर खिद्रापुरे यांची पत्नीला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे.
अवैध गर्भपात प्रकरणी मुख्य आरोपी यानं दिलेल्या निवेदन पंचनाम्यावरून त्या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी वापरण्यात आलेली काही औषधं जप्त करण्यात आलेली आहेत. याशिवाय काल जे 2 आरोपी अटक करण्यात आलेले होते त्यांचा 5 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. पोलीस पथकं सातत्यानं तपास करून अधिकाधिक पुरावे जमा करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
तपास योग्य दिशेने सुरू आहे, मात्र आज एक गोळी आणि एक इंजेक्शन सापडले आहे, मग इतर सहभागी डॉक्टरांचे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे.